तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आज श्री गुरुदत्त संस्था आयोजित भव्य आणि दिव्य असे मांडवे गोमाता केसरी या मैदानात आला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा नक्की कोण आणि नक्की कोणत्या गटात पळाला आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला अशीच मिळत राहील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 10मध्ये पळाला. त्यामध्ये बकासूरचा पायरा होता वजीर. मित्रांनो, बकासूर आणि वजीर गट क्रमांक 10मध्ये पळून सुंदररित्या सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, बकासूर आणि वजीरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला मिळत राहील. धन्यवाद.